जय हो, रामराम, नमस्कार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, मे महिन्याचा शेवट कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोड होताना दिसत आहे, तर जून महिना कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित करीत आहे. चला तर मित्रांनो, सविस्तर बातमी समजून घेऊया. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण आजचे आपल्या हाती आलेले उशीर रात्रीपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. एकदा बाजारभाव सांगतो, नंतर लगेच पुढे जून महिन्यातला अंदाज सांगतो. छत्रपती संभाजीनगर जास्तीत जास्त कांदा गेला बावीसशे, धाराशिव लाल कांदा दोन हजार, त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट चोवीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. जुन्नर नारायणगाव अडीच हजार रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. धुळे लाल कांदा दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लाल कांदा दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर लाल कांदा दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. साक्री लाल कांदा एकवीसशे पंधरापर्यंत जाताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा चोवीसशे पन्नासपर्यंत जाताना दिसत आहे. पुणे लोकल कांदा अडीच हजार रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. हिंगणा लाल कांदा दोन हजारपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. जामखेड येथे सत्तावीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. पुणे मांजरी लोकल कांदा बावीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. इस्लामपूर लोकल कांदा सव्वीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. कोल्हापूरला तर कांदा तीन हजार रुपये जास्तीत जास्त चालू आहे. वाई तेवीसशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त लोकल कांदा चालू आहे. मंगळवेढा एकवीसशे चाळीसपर्यंत लोकल कांदा चालू आहे. कामठी लोकल कांदा अडीच हजार रुपयापर्यंत चालू आहे. सोलापूर लाल कांदा तर तब्बल एकतीसशे रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. कल्याण नंबर एक जातीचा कांदा चोवीसशे रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. नागपूर पांढरा कांदा दोन हजारपर्यंत जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. अहमदनगर उन्हाळी कांदा अठ्ठावीसशे पन्नासपर्यंत, येवला उन्हाळी कांदा दोन हजार पंच्याण्णवपर्यंत, नाशिक उन्हाळी कांदा सत्तावीसशे एकपर्यंत, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा चोवीसशे पाचपर्यंत, त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तेवीसशे एकपर्यंत, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बावीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत, सिन्नर उन्हाळी कांदा बावीसशे एकपर्यंत, त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा एकवीसशे साठपर्यंत, त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा अठ्ठावीसशेपर्यंत, त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा अठ्ठावीसशे अकरापर्यंत, त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा तेवीसशेपर्यंत, त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा एकवीसशे एकाहत्तरपर्यंत, त्यानंतर सटाणा उन्हाळी कांदा एकवीसशे पंच्याऐंशीपर्यंत, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अडीच हजार रुपयापर्यंत, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा दोन हजार दहा रुपयापर्यंत, देवळा येथे उन्हाळी कांदा बावीसशे रुपयापर्यंत. मित्रांनो, कुठे दोनशे, कुठे तीनशे, कुठे पाचशे, कुठे हजारपर्यंत कांद्याच्या भावात वाढ होताना दिसत आहे. अशीच भाववाढ टिकून राहिली, मागणी अजून टिकून आहे आणि येत्या काळामध्ये त्या ठिकाणी कांद्याचा दर्जा पाहून भाववाढी शक्यता जूनमध्ये चार हजारपर्यंत जाण्याची शक्यता आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.